हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो. तर बघा, 4-5 दिवस झाले आपले लाँग व्हिडिओ जे आहेत तर ते आलेले नाहीत. आता कारण तर खूप सारं आहे, म्हणजे सांगायचं म्हटलं तर. आणि कसं आहे, आता संक्रांतीच्या ऑर्डर्स सुरू झालेल्या आहेत, त्याच्यानंतर मार्गशीर्ष महिन्यातल्या हळदी कुंकवाच्या ऑर्डर, त्याच्यानंतर चौरंग वगैरे तोरणाच्या खूप साऱ्या ऑर्डर्स आपल्याकडे सुरू आहेत. आणि त्यासोबतच आपण ट्रेसिंग पेपरसुद्धा देतो आहे, मटेरियलसुद्धा देतो आहे, किट वगैरे सगळं. तर त्या सगळ्यांच्या खूप साऱ्या ऑर्डर आहेत. डेली आपण ज्या ट्रेसिंग पेपर आहेत तर ते डेली रोजचे जवळजवळ 50 ते 60 ट्रेसिंग पेपर आपल्याकडून जात आहेत. रोजचे 50 ते 60 ट्रेसिंग पेपर काढावे लागत आहेत आणि ते कुरिअरसुद्धा रोजच्या रोज करावे लागत आहेत. तर ते तुमच्यापर्यंत वेळेत पोहोचत आहेत. बऱ्यापैकी कोणाचा काहीही प्रॉब्लेम येत नाही, एखाद्याचाच प्रॉब्लेम येतो तर तोही मी सॉल्व करण्याचा भरपूर प्रयत्न करते. म्हणजेच काय प्रॉब्लेम येतो म्हणजे कधीतरी कुरिअर सेवा तुमच्याकडून किंवा माझ्याकडून कुरिअर सेवा जात नसेल, काही होत असेल किंवा तुमच्या ऑफिसला येऊन पडत असेल, असं होत असेल, घरापर्यंत जात नसेल, तर त्यावेळेला मग दुसऱ्या वेळेला पाठवताना आपल्याला पोस्टाने किंवा दुसऱ्या कुरिअरने पाठवावं लागतं. आता कुठलाही बिझनेस करताना सोपी गोष्ट नाही आहे. बिझनेस करणं फक्त माणसाला पैसा हा दिसत असतो, परंतु त्यामागचे कष्ट हे दिसत नाहीत. खूप सारे कष्ट लागतात. आपण म्हणतो की काय त्याला ऑनलाईन बिझनेस आहे आणि यामध्ये खूप सारं मार्जिन पडतं, ट्रेसिंग पेपरला एवढे पैसे, कशालाही एवढे पैसे असं वाटतं, पण त्यामागं खूप सारं कष्ट आहे. सांगायचं म्हटलं तर दिवस दिवस फोनवरती कंटिन्यू राहावं लागतं, कारण दिवसभरामध्ये जवळजवळ मोबाईलवरती 100 ते 150 मॅसेज असतात आणि सगळ्या मॅसेजेसला रिप्लाय द्यावा लागतो. कधी कधी लेटही होतं कुणाला रिप्लाय देण्यासाठी आणि कधी कॉल्स तर एवढे येत आहेत तर पण मी कॉल्स जास्त घेत नाही. एखादे दुसऱ्या वेळेला असेल वेळ तर कॉल घेते किंवा मग माझ्या वेळेनुसार मी मिस कॉल दिसला तर कॉल करत असते. त्याबद्दल भरपूर साऱ्या ताई मला समजून घेत आहेत आणि खूप साऱ्या ताईंनी समजून घेतलेलं पण आहे, कारण बिझनेस करणाऱ्यांना सुद्धा माहिती असतं की किती कष्ट लागतं आणि हे काम करत असताना किती त्रास होत असतो कुठलंही काम करत असताना. त्यातल्या त्यात ऑनलाईनचं जे काम आहे त्याला तर खूप सारं म्हणजे टेन्शनसारखं आहे. तर मग कसं ते म्हणजे तुमच्या ऑर्डर घ्यायच्या, त्या व्यवस्थित वहीमध्ये लिहून ठेवायच्या, त्याच्यानंतर कोणती ऑर्डर कोणत्या दिवशी डिस्पॅच करायची आहे, त्यामध्ये काय काय साहित्य आहे हे सगळं बघावं लागतं. एखादं जरी मिसिंग असेल तर पुन्हा ते टाकायचं. त्याच्यानंतर पार्सलसाठी जाणं म्हणा, त्यांचे फोटोज काढणं, ते फोटो तुम्हाला पाठवणं आणि खूप खूप सारं असतं. एखाद्या वेळेला नाही गेलं तर ते प्रत्येक वेळेला तुमचा कॉल येणार आणि मग मी त्यांना कॉल करणार, त्यांच्या कॉल आला की परत अजून सांगणार किंवा मॅसेज टाकणार, असे खूप सारे प्रश्न असतात. परंतु चला, छान वाटते कामातून आनंद, कुठल्याही कामात कष्ट हे असतातच, त्यातून आनंद घ्यावा लागतो. तर हे बघा, आपले पार्सल फक्त महाराष्ट्रातच नाही तर महाराष्ट्राच्या बाहेरसुद्धा खूप सारे आपले पार्सल गेलेले आहेत. हे मला सांगावंसं वाटते की जवळजवळ कर्नाटक, तेलंगणा, त्याच्यानंतर आंध्र प्रदेश, वेस्ट बेंगाल म्हणजे कलकत्ता, बेंगलोर या भागातसुद्धा आपले पार्सल गेलेले आहेत. तुम्हाला सगळ्यांना सांगायचं म्हणजे. आणि खूप छान वाटते की आपले पार्सल जे आहेत तर ते एवढ्या लांब लांब जात आहेत, प्रत्येकाच्या घरामध्ये पोहोचण्याचा प्रयत्न करते. आणि पार्सलमध्ये बघा, जे ट्रेसिंग पेपर आहेत, उलन आहे, कुठलेही साहित्य असो, बऱ्याच ताईंनी पहिल्यांदा मागवलं, त्याच्यानंतर डबल डबल 3-3 4-4 वेळेला आपल्याकडून साहित्य जे आहे तर ते पुन्हा पुन्हा ऑर्डर करतायत. यामध्ये खूप साऱ्या ऑर्डर होत्या की डबल तिबल 4 वेळेला असं मागवलेलं. फक्त एवढाच प्रश्न आहे की फरक आहे की मला प्रत्येक वेळेला व्हिडिओ करता येत नाही. आता ही बघा कलकत्त्याच्या ताईंची ऑर्डर आहे, त्यांनी 1 किलो उलन, रेक्झिन आणि स्टिक आणि 11 ते 12 ट्रेसिंग पेपर मागवलेले आहेत बघा त्यांनी. आणि त्याच्यानंतर हैदराबादच्या ताईंची दुसरी वेळेसची ऑर्डर आहे आपल्याकडं, त्यांनीसुद्धा उलन आणि ट्रेसिंग पेपर मागवलेले आहेत. खूप साऱ्या साहित्य आपल्याकडून जातं आणि आपण रेग्युलर जवळजवळ 10 ते 12 पार्सल रेग्युलर आपण पाठवत असतो. तर प्रत्येक वेळेला व्हिडिओ बनवणं होत नाही, हेच मला सांगायचं आहे. आणि मोठा व्हिडिओ तर बनवणं झालाच नाही 8 दिवसात. हे बघा, हे एक काम होतं आपल्याकडं मोठं, म्हणजे हे जवळजवळ 41 उंबरठा पट्ट्या आपल्याला बनवून द्यायच्या होत्या आणि ह्या पट्ट्या मी बनवलेल्या आहेत. तर मैत्रिणींनो बघा या पट्ट्यामध्ये आणि पुढच्या व्हिडिओमध्ये मी ह्या डिटेल्समध्ये दाखवणार आहे या पट्ट्या मी तुम्हाला कशा त्या म्हणजे पूर्ण म्हणजे तुम्हाला याचं कलर कॉम्बिनेशन कळावं किंवा तुम्हाला करायचं असेल तर ते सुद्धा लक्षात येईल. हे कलर कॉम्बिनेशन मी पुढच्या व्हिडिओमध्ये पूर्ण दाखवणार आहे. आणि ह्या सगळ्या मिळून 41 उंबरठा पट्ट्या आलेल्या आहेत. तुम्हालाही जर कुणाला असं बल्कमध्ये ऑर्डर द्यायचं असेल, कुणाला असं रिसेलिंगसाठी ऑर्डर द्यायचं असेल किंवा कुणाला घरामध्ये वास्तुशांतीची Pooja असेल, लग्नकार्य असेल, वाढदिवसासाठी रिटर्न gift द्यायचे असतील तरीही तुम्ही माझ्याकडून बल्क ऑर्डर ह्या घेऊ शकताय. आणि कसं आहे हे यामधून ना सध्या ट्रेंडिंगला खूप आहे हे आणि हे सगळ्यांच्या कामी येणारी वस्तू आहे. म्हणजे बायकांना रांगोळी काढण्यासाठी वेळ मिळत नाही, रांगोळी वाया जाते. त्याच्यानंतर घरामध्ये लहान मुलं असतील तर रांगोळी सतत विस्कटतात आणि ती हाताला लागणं, परत त्याच हाताने जेवण वगैरे करणं लहान मुलांसाठी घातक आहे. त्यामुळे असे जर तुम्ही रांगोळ्या वापरलात किंवा पुढच्या व्यक्तींना gift मधून दिले तर त्यांच्यासुद्धा उपयोगाला येईल आणि तुमचंसुद्धा रिटर्न gift दिलेलं छान वाटेल. तर बघा, तुम्हाला जर ऑर्डर करायचं असेल तर नक्कीच तुम्हीसुद्धा ऑर्डर करा. कशासाठीही ट्रेसिंग पेपर, रांगोळी बनवण्यासाठी जे काही साहित्य लागतं आपल्याकडं ते सगळं साहित्य आपल्याकडं अवेलेबल आहे. कार्बनसहित आपल्याकडं अवेलेबल आहे. कार्बन, कटर, त्याच्यानंतर रेक्झिन, गन, स्टिक, उलन तर आपल्याकडं मिळतेच. या सगळं साहित्य आपल्याकडं मिळतं. तुम्हाला कुठेही बाहेर फिरत बसण्याची गरज नाही. तुम्ही असं एक जरी किट मागवलात तर भरपूर साऱ्या रांगोळ्या होतात. त्याच्यानंतर तुम्हाला जमायला लागल्याच्या नंतर तुम्ही साहित्य थोडं थोडं मागवू शकता आणखी. आणि बघा, कलर कॉम्बिनेशन खूप छान छान असे पट्ट्यांमध्ये मी बनवलेले आहे आणि ह्या मी मोजून घेते आहे पट्ट्या. आणि हे पार्सल गेलेलं सुद्धा आहे. त्यांना हे पार्सल, हे डिझाईन, कलर कॉम्बिनेशन खूप आवडलेलं आहे. त्यांचा रिव्ह्यूसुद्धा त्यांनी दिला आहे, कॉल करून त्यांनी सांगितलेला आहे. आणि बघा, आणि हे मी मोजून ह्यांना दिलेले आहेत. त्या घरी जाऊन त्यांच्या पोच झाल्याच्या नंतर हा व्हिडिओ येतोय, खूप लेट येतोय हा व्हिडिओ. तर मैत्रिणींनो, चला तर मग वेळ न घालवता कसलाही तुम्हीसुद्धा बिझनेसला सुरुवात करा किंवा असे रेडी रांगोळी हव्या असतील तर रेडी रांगोळी आता मार्गशीर्ष महिन्यासाठी किंवा संक्रांतीसाठी तुम्हाला कशासाठीही पाहिजे असतील, लग्नसराईसाठी, तर तुम्ही लवकरात लवकर ऑर्डर करा. आणि ट्रेसिंग पेपरसाठी म्हणाल तर खूप साऱ्या ऑर्डर येतात. एखादे दिवस तुम्हाला वेट करावं लागेल ट्रेसिंग पेपरसाठी. तर चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. वेळात वेळ काढून तुम्ही पूर्ण व्हिडिओ पाहिलात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.